करजी महानगरपालिकेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना विनम्र अभिवादन इचलकरांची महानगरपालिकेच्या वतीने बुधवार दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिवतीर्थ येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वरुर पुतळ्याला तसेच के एल मलाबादे चौक येथील राज्याभिषेक सोहळा पलक आला आणि छत्रपती शिवाजी उद्यान येथील अर्ध पुतळ्याला आयुक्त पल्लवी पाटील यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर राहुल आवाडे माजी आमदार प्रकाशराव आवाडे शिंदे पाटील उप उपअधीक्षक समीर साळवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले याचबरोबर महानगरपालिका बालवाडी विभागाच्या वतीने छत्रपती शिवाजी उद्यान येथे शिवजन्मोत्सव सोहळा संपन्न झाला याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे जा औचित्य साधून महाराष्ट्र शासनाने एक फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी महाराष्ट्र राज्यगीत गीत म्हणून अंगीकारण्यात आलेल्या महाराष्ट्र राज्यगीत अर्थात गरजा महाराष्ट्र माझा या गायन कार्यक्रम या गीताच्या गायनाचा कार्यक्रम मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला या प्रसंगी अशोकराव स्वामी प्रकाश दत्वाडे माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते तानाजी पोवार प्रकाश मोरबाळे रवी रजपुते, पुंडलिक भाऊ जाधव मोशमी आवाडे सहाय्यक आयुक्त रोशनी गोडे विजय राजापुरे आरोग्य अधिकारी डॉक्टर सुनील दत्त संगेवार प्रशांत आर्गे क्रीडा अधिकारी संजय शेटे सदाशिव शिंदे सदाशिव जाधव प्रदीप झमरी संपत चव्हाण संजय कांबळे आनंदा मकोटे यांच्यासह मोठ्या प्रमाणात शालेय विद्यार्थी आणि शहरवासीयांची उपस्थिती होती